हाय, जय श्रीराम. तर आता तीळ संक्रांत येत आहे, तर सगळ्याच बाया, असं म्हणून नाही, सगळ्याच बाया ज्या आहे तर त्या अशा दुकानामध्ये जे आहे तीळ संक्रांत येत आहे, भांड्यासाठी जे वाण आहे आपलं, तर इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती. संडेला गेलो आम्ही, तर म्हणजे म्हणताय ना की सगळ्यांना कसं सुट्टी असते, तर सगळे आपले कोणी ग्रुपमध्ये जातात बाया, तर कोणी हजबंडला घेऊन जातात, तर असं म्हणून नाही का मुलांनासुद्धा घेऊन जात असतात, असं म्हणून नाही, कारण की मुलांचं, छोट्या मुलांचंसुद्धा वाण असते, असं पण आहे. तर वाणाचं म्हटलं तर जे आपलं आहे तीळ संक्रांत आहे आता आहे, तर त्यासाठी तर इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती की काही बोलायचं काम नाही, की पाय ठेवायलासुद्धा. आणि कसं आहे, जे भांड्याच्या दुकानामध्ये गर्दी असतेच, पण बाहेरसुद्धा ते टॉल लावलेले असतात छोटे छोटे, तुम्हाला काय घ्यायचं आहे, डबे घ्यायचे आहे, ताटं घ्या, प्लेटा घ्यायच्या आहे, काही पण तुम्हाला जे पाहिजे ते ते पण असे बाहेर जिथे तिथे टॉल म्हणजे टाल लावलेले असतात. तर तिथेसुद्धा असं गर्दी होती खूपच. संडेलासुद्धा असं वाटते की बाकी दिवशी राहते नाही राहते तेवढं काही मी गेली नाही, पण संडेला गेली होती तर इतकी गर्दी होती की काही बोलायचं काम नाही, की त्याचं जे भांडेवाल्याचं आहे ते त्याचा चेहरासुद्धा दिसत नव्हता, एवढी गर्दी होती <laughs> दुकानामध्ये. तर असं आहे, तर सगळ्याच बाया जे आहे सुहागन जे लेडीज आहे तर तेच आपण सगळेच जे महाराष्ट्रीयन आपलं आहे तर त्या याच्या आपण सगळेच आपण वाण जे आहे आपण वाटत असतो. तर असं म्हणून आहे. तर छान मी वाण घेतला आहे, डबा घेतला आहे छान असं काही पण ठेवायला, स्पेशली तूप ठेवायला, कारण की कसं आहे आपण कशामध्ये पण ठेवत असतो, तर छान स्पेशली डब्बा राहिला तुपासाठी तर चांगलं म्हणून नाही का. तर छान असं डब्बा घेतला आहे, छान असं भरून राहिलं तूप, तर आपण कशातही असं टाकू शकते, या उद्देशाने मी हा डब्बा घेतला आहे, तर घरच्यासाठी घेतला आहे. आणि प्लेटा घेतल्या आहे छान अशा नाश्ताच्या अशा मोठ्या मोठ्या अशा प्लेटा आहे, तर अशा छान अशा प्लेटा घेतल्या आहे अर्धा डझन छान. तर असं पण आहे. आणि खूप असं म्हणजे देतो ना तर आपण आपल्याकडे पण वाण येत असते, तर म्हणून म्हटलं जास्त घेत नाही. आणि कसं आहे असं एकदमही नाही की खूप फिरावं ना वाटावं, पाच बायाला दिलं की झालं आपलं, असं पण आहे. तर असं आहे, तर म्हणून सांगत आहे की अर्धा डझनच घेतले आहे, जास्त काही घेतलं नाही आहे. तर म्हणूनच म्हणताय की छान असं तर वाण आपलं वाण कसं आहे माहिती आहे का, आपण लहानपणापासून जसं आईसोबत आपण जात असतो, आईसोबत पण गेलं तरी आई मला वाण घेऊन दे, आपण छोटे असे ते असतात छोट्या वाट्या असतात किंवा प्लास्टिकचे असतात छान आधी ना प्लास्टिकचे, तर काय व्हायचं आपण आईसोबत गेलो नाही गेलो तरी नाही का असे छान असे कशा त्या डब्या अशा केळाच्या डब्या किंवा ते म्हणताय ना की आता काय म्हणते, ॲपलच्या डब्या अशा छान अशा काय म्हणते, हे नाही का अशा वाट्या कटोऱ्या जे प्लास्टिकच्या आहे त्या छान असे असायचे. आणि पुन्हा नाही का असं ते नाही का जे स्वयंपाकाचं सामान छोट्या मुलांचं ते पण आणायचं घरी आणि ते पण द्यायचं असं छान असं नाही का. तर असे पण वाटलं की छान नाही का असं रुमालं जे छोटे छोटे रुमालं आहेत छान असे नाही का नॅपकिन आपण म्हणतो ते पण असं छान वाणामध्ये वाटले असं आहे. तर आधीपासून म्हणजे जे लहानपणापासूनच आपण म्हणतो की आपण शाळेतही जात राहिलं नाही समजत राहिलं तरी आपल्याला कसं वाणाची सवय असते लहान लहान पोराबारांना हे ते मिळून नाही का आपण असं छान लहानपणापासूनच. तर आई आपल्यासाठी पण घेते आणि मुलगी राहिली तर तिच्यासाठी पण घेते की थोडंसं माझी मुलगी पण वाटेल, तिला पण खुशी आहे असं तसं म्हणून नाही का. तर तिच्यासोबत मग आपण म्हणजे आपल्यालाही घेऊन देते असं आहे. तर लहानपणापासूनच आम्ही जे वाण आहे म्हणत आहे तर ते वाटत होतो छान अशा ॲपलच्या डब्या किंवा छोटे असे म्हणजे छोटे छोटे जे आपल्याला मिळत असे प्लास्टिकचे तर ते घेत असतो. तर आता पण त्या दिवशी पण विकायला गेलं तर इतकं म्हणजे लहान मुलांची पण इतकी म्हणजे ते घ्यायला गर्दी होती की नाही का म्हणत आहे की छान असे बॉल असतात छोटे छोटे असे घ्यायला ते मुली खेळत असतात, तर जे त्यांना जे पाहिजे ते. तर छान मुली लहान लहान मुलींचे सुद्धा असे म्हणजे ते सेल लागल्यासारखं असं त्यांचं पण ठेवलं होतं आणि बायांचं पण ठेवलं होतं. तर इतकं ते मस्त वाटत होतं घ्यायला आणि छान. तर मला असं व्हिडिओ काढायलासुद्धा भेटला नाही की इतकी गर्दी म्हणजे होती त्याच्या तिथं की असं म्हणून नाही का. तर इतकं म्हणजे ते जे गर्दीचं पण <laughs> मलाच म्हटलं मी घेते थोडंसं आपलं जे काही आहे, कारण की कसं आहे की लगेच मग कसं जे आहे तीळ संक्रांत येऊन जाते. तर त्याच्यामुळे कसं आहे की मी ज्या दिवशी असते आपलं तिळगुळ करून पहिलं देवाला वाण देऊन देते, ठेवून देते काहीतरी जे नवीन वस्तू आपण घेतली ते, तर अशी करते. तर म्हणून म्हटलं की घेऊन राहिलं आपलं तर मग कधी आलं की नाहीतर मग घ्यायचं आहे घ्यायचं आहे दिवसही येऊन जाते ना, मग कधी कधी घेणं पण होत नाही, असं पण राहते, कधी कधी जाणं होत नाही, तर असं पण आहे. तर म्हणून छान असं आधीच घेऊन ठेवलं आहे छान असं प्लेटा, कारण की प्लेटा म्हटलं तर छान आपल्याला नाश्त्याला होते, काही कुठं कोणत्या जर आपल्या गंज राहिलं तर त्याच्यावर छान असं झाकायला पण याच्यानुसार आपण कोणतीही वस्तू जे आहे बाई म्हटलं तर कोणतीही वस्तू कसं आहे माहिती आहे का, आपण विचार करून घेतो की अरे हे वस्तू याच्यासाठी कामी येईल असा आपण विचार करत असतो नेहमी. तर छान मी नाश्त्यासाठी होईल म्हटलं आणि छान कोणत्या याच्यावर आपलं जे आहे गंज वंज राहिले तर त्यांना त्याच्यावर झाकायला पण होईल असा पण विचार करून घेतली <laughs> असं आहे. तर अशा पण वस्तू आहे, तर असं आहे. तर ह्या गोष्टी आहे. तर तेच म्हणताय की लहानपणापासून आपण वाटतच असतो वाण. छान असं तिळगुळ घेतलं तर तिळगुळही म्हणजे आईसोबत जाणं वाणाला जे आहे तर आईसोबत जाणं, तिच्या मागे मागे राहणं, तिळगुळ खाणं, मस्त नाश्ता भेटते ते खाणं असं वगैरे म्हणजे जे म्हणताय ना शाळा जर सुट्टी राहिली तर असं जात असतो आपण नेहमी. तर असं पण आहे. तर खूप मज्जा यायची तीळसंक्रांत म्हटलं तर, आणि खूप म्हणजे स्वतः पण वाटायचं लहान असताना. आणि आता आपण मोठं झालं तर कसं आता म्हणताय की पाच बायाला देते, कारण की कसं आहे, काही बाया कसं आहे वाटत नाही, जे गावामध्ये आहे बाया त्या त्या कशा वाटत नाही त्यांना बोलवलं तरी. म्हणून म्हटलं कशाला आपण जास्त हे करायचं की जेवढं आपल्याला पाहिजे पाच बायाला देऊन आपण मोकळं व्हायचं. नाही तर कोणी कोणी बापरे किती किती दिवस वाटत असतात आणि ते म्हणतात ना सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत त्यांचे वाणच असतात, असं पण आहे. तर असं पण असते. तर छान अशा प्लेटा घेतल्या आहे मी छान असा नाश्त्याच्या आणि हे जे आहे डबा पण घेतला आहे छान असं राहो म्हटलं. आणि तेच म्हणत आहे की एक्स्ट्रा घेतलं, कारण की हरवर्षी खूप सारे वाण जमा होऊन राहते. जर आपण म्हटलं की म्हणत आहे की आपण देतो तर त्यांनी पण आपल्याला वापस देते ना, तर ते आपण कसं आहे ठेवतोच, देतो लगेच. कसं म्हणत आहे ना की जास्त बायला देणंही नाही आणि घेणं नाही, पण ते आपण कसं सांभाळून ठेवतो आणि हरवर्षी नवीन घेत असतो, असं पण आहे. तर त्याच्यामुळे खूप सारं म्हणजे असं जमा पण होऊन राहते, अरे अरे म्हणून नाही का आपण ते आपण कधी कधी कसं मग काढतो की वापरायला वगैरे, पण कधी राहू दे बा कामीच येईल आपल्याला, असं पण विचार करतो आपण कधी कधी, असं पण आहे. तर तेच सांगत आहे की काही ना काही काही ना काही हरवर्षी घेऊन ठेवत असतो. तर जे आहे ते कामाच्या वस्तू जे आपण काढतो, पण बाकीचे जे प्लेटा आहे कोणी पण जे आपण काही दिलं आपल्याला छान आवडलं कोणतं जे आहे वाण म्हटल्यासारखं, तर आपण ठेवतच असतो, असं पण आहे. तर अशा पण गोष्टी आहे. तर तेच म्हणत आहे की हरवर्षी आपण वाण घेतो ते सांभाळून ठेवतच असतो, असं पण आहे. तर या गोष्टी आहे. तर म्हणून जास्त काही घेतलं नाही आणि छान असा प्लेटाच घेतला आहे, मला खूप आवडला आहे. तर तेच म्हणतो ना आपण काही ना काही कामी विचारच करून आपण घेत असतो. असं पण आहे की कोणतंही आपण आपल्याला पाहिजे राहिलं, अरे हे याच्यासाठी कामी येईल, हे त्याच्यासाठी कामी येईल, असं आहे. छान असे डब्बे होते, छान प्लेटा, छोट्या छोट्या प्लेटा होत्या. तर मागच्या वेळेस छान अशा गोल प्लेटा घेतल्या होत्या, असे भाजीसाठी वगैरे नाही का राहू म्हटलं, कारण की कधी कसे पाहुणे परी आले तर असं गोल असं भाजीसाठी नाही का, जे आपण म्हणतो वरणासाठी तो वेगळीच राहते, भाजीसाठी पण वेगळी राहते, अशा पण प्लेटा आहेत. तर तेच म्हटलं की भाजीसाठी म्हणून नाही का, तर मागच्या वेळेस छान अशा गोल अशा अशा पसरट टाईप अशा प्लेटा घेतल्या होत्या. तर त्या अशा आहे एक दोन, काही पूर्ण अशा गेल्या असं म्हणून आहे. तर यावेळेस आता या प्लेटा घेतल्या आहे, तर किती राहते काय राहते ते पण नाही माहीत, असं पण आहे. तर तेच म्हटलं की छान असं घेऊन ठेवलं पद्धतशीर किंवा ठेवलं पण किती साऱ्या वस्तू अशा काढून पण आहे, अशा आहे. छान असे असे मोठे मोठे जे म्हणत आहे डबे पण, असे मोठे डबे पण असे दिले बायांना. तर एक दोन डबे घरी पण आहे, असं सटच घेतला होता छान असा पहिल्या वेळेस. तर छान असे म्हणतात कोणी कोणी पहिल्या वेळेस कुंकू वाटतात, तर कुंकू वाटले, पण ते म्हणतात ना की सगळ्यांना नाही देऊ शकत, तर पाच बायला दिलं आणि छान असे मोठे मोठे, याच्यापेक्षा थोडेसे मोठे होते, तर असे डबे वाटले, असं म्हणून झालं आहे. तर इतकं छान म्हणजे कधी कधी वाटते वाहनाचं आपलं बायाचं म्हणत आहोत, तर छानही वाटते, खुशी वाटते, एकामेकासोबत मिळणंही होते, नाही जर आपल्या कोण घरी जात राहिलं तर, असं पण आहे. तर ठीक आहे, तुम्ही पण घेतले असाल हा हे वाण, तर ठीक आहे. जय श्रीराम.